आणि म्हणून बारामतीचा नावलौकिक हा देशामध्ये, आज देशाच्या कानाकोपऱ्यात कुठेही जा, बारामतीचं नाव काढलं की ते नाव घेतात. कोणाचं नाव घेतात? देशाच्या कानाकोपऱ्यात कुठेही. आता ही पद्धत पुढे चालू ठेवायची काही ही परंपरा पुन्हा चालू ठेवायची असेल तर यासाठी पुढची पिढी, कर्तबगार पिढी, ज्ञानी पिढी तिची आज महाराष्ट्राला, बारामतीला आवश्यकता आहे. आणि त्याच्याच हेतूनं युगेंद्राची उमेदवारी तुला सगळ्यांच्या समोर दिली. माझा आग्रह तुम्हा सगळ्यांना आहे की मताचा विक्रम करा, मोठ्या मतांनी त्यांना विजयी करा. मी तुम्हाला शब्द देतो की बारामतीचा चेहरा बदलण्यासाठी आम्ही लोकांनी गेले 5-50 वर्ष काम केलं, त्याहीपेक्षा अधिक जोराने काम करण्याची हिंमत, कष्ट करण्याची तयारी युगेंद्रमध्ये आहे. त्याला विजयी करा हे या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.